वेलकम टू श्री गणेश नगर साइटेड चंदेश्वर इन लातूर साइट इज लोकेड नियर लातूर ऑसा नॅशनल हायवे लातूरात शोधत आहात क्लिअर टायटल प्रॉपर्टी तेही नावाजलेल्या डेव्हलपर कडून तर तुमचा शोध येथेच संपतो प्रस्तुत आहे श्री गणेश नगर

जवळपास दोन एकरची जागा किंवा गार्डनसाठी इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा आकर्षक प्रवेशद्वारासोबतच ओपन स्पेसमध्ये नियोजित उद्यान आणि गणेश मंदिर चारी बाजूंनी कंपाउंड वॉल तसेच सर्व रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिनियर सिटिजनसाठी वॉकिंग ट्रॅक देखील संपूर्ण साईटमध्ये वृक्षारोपण तसेच झाडांसाठी व गार्डनसाठी पाण्याची सोय प्रकल्पासाठी सेपरेट डीपी व सर्व रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स सुंदर वस्ती होत असलेले हे प्रकल्प नक्कीच एका सेपरेट फील देणारे असणार महामार्ग तीनशे एकसष्ट पासून अगदी जवळ नवीन होणाऱ्या रिंग च्या आत असणारे श्री गणेश नगर नवीन रिंग रोड पासून केवळ दोन किलोमीटरच्या अंतरावर